Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. इनरव्हील निगडी प्राइड आयोजित सहावी पीसीएमसी युनिफाईड चॅम्पियनशिप 2025 दंगल हा कार्यक्रम आज दिनांक 29/6/2025 रोजी संपन्न झाला. हा कार्यक्रम इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईडचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर कमलजीत कौर आणि सचिव सौ दीपाली जाधव व इतर सदस्य यांच्या उपस्थित संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी म्हणून क्रीडा अधिकारी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका श्री दीपक कान्हेरे यांनी हजेरी लावली, तर मुख्य आयोजक श्री यशवंत माने यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमासाठी दंगल हे नाव सौ कमलजीत यांनीच सुचवले. शौर्य, संघर्ष आणि आत्मविश्वास याचे प्रतीक म्हणजे ही क्रीडा दंगल. या स्पर्धेसाठी रोटरियन हरबिंदर सिंग दुल्लात यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या स्पर्धेत एकूण 260 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. 80हून अधिक प्रशिक्षक व पालक यांनी उपस्थिती लावली. पुढे आणि आदर्श बना हे इनरव्हीलची घोषवाक्य मुलांनी खरे केले. कार्यक्रमाची शोभा वाढवणाऱ्या इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईडच्या मान्यवर सौ मुक्ती पानसे, ॲडव्होकेट आरती जाधव, डॉक्टर स्वाती देशमुख, सौ सुनेत्र राजे मोहिते आणि अध्यक्ष सौ डॉक्टर कमलजीत यांनी मोलाचे परिश्रम घेतले.
महानगरपालिका युनिफाईड असोसिएशन यांच्या वतीनं आज या ठिकाणी युनिफाईड स्पर्धेच्या जिल्हास्तर स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. युनिफाईड असोसिएशनचे अध्यक्ष श्री माने सर हे गेली 6 वर्ष या युनिफाईड स्पर्धेसाठी व युनिफाईड खेळाच्या विकासासाठी चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत. ते व त्यांची टीम या ठिकाणी युनिफाईडचा प्रसार आणि युनिफाईडची वाढ या शहरामध्ये त्यांनी चांगली केलेली आहे. त्याचं आज फल असं झालेलं आहे की जवळजवळ 200 ते 220 मुलांनी आज या जिल्हास्तर स्पर्धेसाठी सहभाग घेतलेला आहे आणि या आजच्या या जिल्हास्तर स्पर्धेसाठी या पिंपरी चिंचवड शहरमध्ये इनरव्हील या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत, इनरव्हील संघटना निगडी यांनी या स्पर्धेसाठी खूप मोलाचं सहकार्य श्रीयुत माने सर व त्यांच्या युनिफाईड संघटनेला केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं हे जे कावेरीनगर क्रीडा संकुल आहे, महानगरपालिकेतर्फे या स्पर्धेसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे या शहरामध्ये जवळजवळ 70 या व्यायामशाळा आहे, त्यानंतर 14 बॅडमिंटन हॉल आहे, 13 जलतरण तलाव आहे आणि वेगवेगळी खेळाची मैदान आहे. त्याचबरोबर पुनावळे या ठिकाणी नवीनच घोडेस्वारीचं मैदान झालेलं आहे. तरी या क्रीडाविषयक ज्या सोयी सुविधा आहेत, या सोयी सुविधेचा पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांनी जास्तीत जास्त वापर करावा व आपलं आरोग्य सुदृढ राहील आणि आरोग्य निरोगी राहील यासाठी प्रयत्न करावा, अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि करतो. धन्यवाद.
क्लब ऑफ निगडी प्राईड याचे प्रेसिडेंट 2025-26 आहे. आमच्याबरोबर माझे सचिव दीपाली जाधव आहे, आमचे ट्रेझरर ॲडव्होकेट आरती जाधव आहे. आजचे जे आमचे कार्यक्रमाचे चीफ गेस्ट आहे ते आहे PDC Murthy Panse. तसेच आमच्याबरोबर आमचे ISO आहे स्वाती देशमुख आणि आमच्याबरोबर आलेले आमचे एडिटर आहे सुरेखा मोहिते आणि आमचे मेंबर सुरेखा परिहार आज आमच्याबरोबर उपस्थित आहे. इनरव्हील हे महिलांची संघटना आहे, इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आहे. आमचे जे इंटरनॅशनल प्रेसिडेंट आहे के गोंडे, असोसिएशन प्रेसिडेंट आहे ज्योती महिपाल आणि आमचे डिस्ट्रिक्टचे डिस्ट्रिक्ट चेअरमॅन 313 जे आहे डॉक्टर आशा देशपांडे आणि त्यांच्यामध्ये आमचा हा एक क्लब आहे, इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईड. आणि आम्हाला खूप अभिमान वाटतोय की आज आम्ही हे जे 6 पिंपरी चिंचवड युनिफाईड चॅम्पियनशिपमध्ये को स्पॉन्सर होऊन आज आम्ही हे चॅम्पियनशिप इथं चालू केली आहे. त्याच्यात सगळे वयोगटाचे पोरं आहे. दिवसभर आज त्यांची मॅचेस होणार आहे, ट्रॉफीज आहे, मेडल्स आहे. आणि तसेच आमचे जे माने सर आहे, त्यामध्ये जे आज उपस्थित आहे, त्यांचं खूपच सहकार्य राहिले. त्यांनी नेहमी आमच्या
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.